नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या ठिकाणी पाहू शकता आपली 19 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी या 2 दिवसात लावण झालेली एकरभर 265 या जातीची व्हरायटीचा ऊस आहे. तर या ठिकाणी पाहू शकताय कुठे कुठे इथभर ऊस आलेला आहे, कुठे अजून वापत आहे, कुठे वापून इथभर आलेला आहे, कुठे 4 बोटाचं ऊस आहे. तर या ठिकाणी आपलं सध्या या ऊसाच्या प्लॉटला पाणी चालू आहे. तर पाण्यामधून आपण बघा, आपण सर्वप्रथम पहिला डोस आपल्या ऊसाला एका एकरासाठी 1 पोतं युरिया या ठिकाणी पाहू शकताय, भारतचा म्हणजे IPLचा युरिया आहे आणि हे संपूर्ण सुपर आहे. सुपर आपला रामाचा किंवा आपलं वेगळा सुपर घेण्यापेक्षा संपूर्ण सुपर घेतला तर या ठिकाणी बघा आपल्याला काय काय भेटते हे सर्व या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला ह्या काळ्या रानाला आपल्याला सल्फर लागत होतं, तर एक्स्ट्राच सल्फर आणण्याची काही गरज नाही. या ठिकाणी पाहू शकताय सल्फर देखील आहे. या ठिकाणी 11% सल्फर आहे, म्हणजे 100 किलो मागे 11 किलो सल्फर भेटते आपल्याला. तर या ठिकाणी तुम्ही हे सुपर देखील पाहू शकता, हिरवा आहे. जर याला आपण युरियामध्ये किंवा थोडासा मॉइश्चरपणा दिला तर हा रंग पिवळा होतो आणि पिवळा का होतो तर याच्यामध्ये सल्फर असल्याकारणाने पिवळा होतो आणि थोड्या वेळानंतर किंवा पाण्यामध्ये धुल्यानंतर पिवळा कलर देखील निघून पांढरा होतो. पांढरा झाल्यानंतर ते संपूर्ण पूर्ण सुपर राहतं. या ठिकाणी पाहू शकता हे IPLचं युरिया आहे, त्याच्यावरती एक कोटिंग आहे आणि कोटिंग असल्याकारणाने जरी आपण असं मोकळ्या रानात जरी टाकलं किंवा आज सकाळपासून जर रानामध्ये युरिया टाकायला सुरुवात केली आणि संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी जरी पाणी दिलं तर ह्या युरियाला चालतं आहे, कारण हे शाबूसारखे दाणे आहेत, याला कोटिंग आहे. जो आपण रेग्युलर युरिया वापरतो त्याला कोटिंग नसल्याकारणाने ते थोडंफार 50 ते 75% हवेमध्ये उडून जाते, हे जात नाही. आणि सुपर आणि युरिया एकत्र केल्यानंतर आपलं पाणी सुटते खताला, याला कोटिंग असल्याकारणाने पाणी सुटत नाही. तर आज बघा आपल्या या ऊसाला 22 दिवस झाले आणि 22व्या दिवशी आपण ऊसामध्ये सुपर आणि युरियाचा डोस दिलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आपण डायरेक्ट मोकळ्या रानावरती टोपलं घ्यायचं आणि मुठ्ठीनं खत टाकत जायचं, या पद्धतीने आपण टाकलेलं आहे. आपल्याकडे मजुरांची कमी असल्या कारणाने किंवा आपण आपल्याला परवडत नाही माती आड देणं खत, तर डायरेक्ट आपण रान चिरल्यानंतर रानामध्ये डायरेक्ट मुठ्ठीने टोपल्याने खत घालत जातो. तर एका एकरासाठी 1 पोतं सुपर, 1 पोतं युरिया असा आपण 800 रुपयेचा डोस दिलेला आहे. याचा रिझल्ट वगैरे कसा काय राहील हे देखील मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पुढील व्हिडिओ आणि या ऊसाचं नियोजन व इतर देखील आपल्याकडे 1 एकर, 1 ते 1.5 एकर 10,001 या जातीचा देखील ऊस लावलेला आहे आणि त्याचं देखील नियोजन आज तक आहे. त्याला जवळपास 3.5-4 महिने झालेले आहेत. त्या ऊसाची देखील वाढ आपल्या यूट्यूब चॅनेलवरती दाखवलेली आहे आणि त्याचं नियोजन देखील दाखवलेलं आहे. उत्तम रीतीने ऊसाची वाढ देखील झालेली आहे. ते देखील पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया याचा रिझल्ट आल्यानंतर, म्हणजे कमीत कमी आपल्याला 7 ते 10 दिवसानंतर आपला याच प्लॉटचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. त्यावेळेस तुम्ही ह्या खताचा किंवा ह्या डोसचा रिझल्ट तुम्ही पाहू शकताय. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.